दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गून्हेशाखा अमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पाळत ठेवून पोलीस ठाणे जरीपटका हद्दीत आर्यनगर येथे गांजाची देवाणघेवाण करताना आरोपी उमरे खान अब्दुल रशीद खान, दर्शा अंजुम उर्फ राणू खान उमरे खान, दोन्ही राहणार कांजी हाऊस चौक, रमाईनगर, नागपूर, शेख रिजवान शेख युनुस राहणार बडनेरा व अब्दुल आरिफ वल्द अब्दुल खालिक राहणार यशोधरा नगर, नागपूर हे शेवरेलेट कार क्रमांक MH 12 GG 0400 व टाटा हेक्झा कार क्रमांक MH 49 BB 0611ने येऊन गाडीमध्ये गांजा भरताना समक्ष दिसून आल्याने त्यांच्याजवळून 93 किलो 120 ग्राम गांजा, किंमत अंदाजे 18,62,400 रुपयेचा, वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन व दोन्ही वाहने असा एकूण 41,02,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस अटक करून आरोपी विरुद्ध NDPS कायदा अन्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास करीत आहे.